गाईज, Sharayu's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रसादाचा शिरा. सत्यनारायणच्या पूजेला जो शिरा करतात प्रसादाचा, तो बघायचा आहे आज आपण कसा होतो तो. त्याच्यासाठी मी घेतलेत ही 2 केळी घेतलेत, 1 वाटी रवा घेतलाय निवडून, ड्रायफ्रूट घेतलेत, काजू बदाम पिस्ता आहे, मनुका आहेत, ड्रायफ्रूट घेतले. हे मी साजूक तूप घेतले त्याच्यासाठी अर्धी वाटी, 1 वाटी साखर घेतले आणि ही वेलची पावडर आहे आणि 1 कटोरी भरून दूध घेतले. चला आपण आता कृती गाईज, आता आपण कढई मी ठेवले गॅसवर. आता आपण हा रवा छानपैकी असा गोल्डन होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. हे बघा गाईज, असा छान प्रकारे आपला गोल्डन ब्राऊन असा छानपैकी रवा भाजून झालेला आहे. आता आपण त्याला काढून घेऊया. ह्याला बिना तुपाचाच मी भाजून घेतलाय सुका. आता आपण काढून हे बघा, आता परत मी कढईमध्ये 2 चमचे तूप घातलंय, साजूक तूप. आता मी हे जे ड्रायफ्रूट घेतलेत ते सगळे मी तुपात छानपैकी भाजून घेणार आहे. छानपैकी गोल्डन होईपर्यंत हे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत तुपात, साजूक तुपामध्ये, म्हणजे एक छान अशी चव येते शिऱ्याला. हे बघा, हे आपले असे छानपैकी भाजलेत आता ड्रायफ्रूट. आता मी त्याच्यामध्येच हे कापून 2 केळी जी कापलेत ती मी कापलेली केळी पण घालणार आहे आणि तुपावर छान भाजून घेणार आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. केळी मऊ होईपर्यंत तुपामध्ये ह्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. केळी अशी छान मऊ झाले. आता मी हा जो भाजून ठेवलाय आपण रवा, तो मी ह्या तूप आणि केळ्याबरोबर भाजून घेणार आहे परत एकदा थोडंसं तुपामध्ये. 5 मिनिटं हा रवा तूप आणि ड्रायफ्रूट केळ्याबरोबर परत एकदा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छानपैकी रवा आपला मिक्स झालाय केळ आणि ड्रायफ्रूट बरोबर. आता मी याच्यामध्ये हे 1 कटोरी दूध घेतलंय, ते आता मी हे दूध घालणार आहे. आणि ही साखर आहे, ती साखर घालणार आहे. अंदाजाप्रमाणे साखर घालायची आहे, किती तुम्हाला गोड पाहिजे तेवढं. हे बघा, आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. आणि वरून आता मी वेलची पूड घालते.
आता मी थोडी वेलची पूड घालते वरून आणि परत एकदा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं ह्याला छानपैकी अशी वाफ काढून घेऊया आपण, म्हणजे रवा असा छान फुलेल. बघूया गाईज, आता आपला शिरा झालाय. हा बघा, छानपैकी असा रवा कसा फुललाय आतमध्ये आणि खूपच सुंदर असा सुगंध सुटलाय. तुम्ही बघू शकता, छानपैकी प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. आता हे थोडं तूप राहिलं होतं ते मी वरून असं अजून घालते आणि परत एकदा छानपैकी ढवळून घ्यायचं याला. हे बघा, किती मस्त छान प्रकारे आपला प्रसादाचा शिरा रेडी झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.